नमस्कार मित्रांनो, आज पंधरा या निमित्ताने मी आपल्यासमोर संस्कृतमध्ये भाषण देणार आहे तर आणि ते समजावे म्हणून मराठीमध्ये सुद्धा देणार आहे, तर ते शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. अह कार्यक्रम आदरणीय मंच, आदरणीय गुरु, देशभक्ताचा अस्त्र समागत. सर्वप्रथम नमस्कार. अद्य सर्वेषां भारतीयानां कृते आनन्दस्य उत्साहस्य गौरवस्य च दिवसः अस्ति. आम अद्य स्वातंत्र्यदिवसः अस्ति. अद्य आगस्त मासस्य पञ्चदिनाङ्के अवसरे भवद्भ्यः एक भाषण प्रस्तुत गच्छामि. शान्ततया शृणोतु इति विनयेन प्रार्थयामि. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या देशभक्तांनो, सर्व आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि गर्वाचा दिवस आहे. होय, आज स्वातंत्र्य दिवस आहे. तर या स्वातंत्र्य दिवसाला साजरा करण्याकरता मी आपणासमोर एक भाषण सांगणार आहे, तर ते शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. यस्य मुकुट हिमालय यत्र गंगा प्रवहति, यस्य मुकुट हिमालय यत्र गंगा प्रवहति, सत्यमेव जयते इति नारा अस्माकं देश भारत, सत्यमेव जयते इति नारा अस्माकं देश भारत. ज्याचा मुकुट आहे हिमालय जिथे वाहते गंगा, ज्याचा मुकुट आहे हिमालय जिथे वाहते गंगा, आणि सत्यमेव जयते आहे नारा तोच भारत देश आमचा, आणि सत्यमेव जयते आहे नारा तोच भारत देश आमचा. नमस्कार सर्वेभ्यो. मम नाम जान्हवी अस्ति. अद्य मासस्य पञ्चदिनाङ्कस्य पञ्चदिनाङ्कस्य भारतीय इतिहासे अतीव महत्त्वपूर्ण दिवस अभवत्. भारतीय स्वातंत्र्यसेनानी अनन्तवर्षस्य बलिदानाच भारत स्वातंत्र्य जातं. अत एव उच्यते, न जाती न जात्याकृत्य युद्ध न च धर्मार्थ युद्ध कृतवान्, न जाती युद्ध कृत न धर्मार्थ युद्ध कृतवान्, शूर भारतीय वीर केवल देशस्य युद्ध कृतवान्, शूर भारतीय वीर केवल देशस्य युद्ध कृतवान्. नमस्ते सर्वांना नमस्कार. माझे नाव जान्हवी आहे. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस सर्व भा भारतीयांसाठी भारतीयातील इतिहासातला अतिशय महत्त्वाचा दिवस बनला आहे. स्वा भारतीय स्वातंत्र्य सैन सैनिकाच्या अनेक कठोर संघर्ष आणि बलिदानानंतरच भारत स्वातंत्र्य झाला. म्हणूनच तर म्हणते, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. ऑगस्ट मास अस्माकं सर्वेषां कृते सर्वाधिक भाग्यशाली दिवस अस्ति यतः बहुवर्ष दासत्वस्य भारतस्य स्वातन्त्र्यं प्राप्तं. यदा भारतस्य जनाः स्वातन्त्र्यसेनानी भारत जात स्वातन्त्र्यं प्राप्तवन्तः भारतस्य तदा प्रथम विदेश प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू निर्वाचित. स सर्वप्रथम राष्ट्रकाव्य रचितवान्. ऊननवतितमे वर्षे आगस्ट मासस्य पञ्चदिनाङ्के भारत भारतदेशत्रये मुक्त भूत्वा स्वातन्त्र्यदेशः अभवत्. ततः परम् अयं दिवस इति कश् भारतीय इति कश्योत इत्युक्त्वा मम समाप्त करोति. जय हिंद, जय भारत.
पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट हा दिवस सर्वांसाठी भाग्यशाली दिवस बनला होता, कारण अनेक स्व अनेक वर्षाच्या गुलामगिरीनंतर भारत स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळवले. भारताला स्वातंत्र्य मिळवल्यानंतर भारतीय जनतेने आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड केली. त्यांनी प्रथमच राष्ट्रध्वज फडकवला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिश राजवटीतून मुक्त झाला. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.